निकी तांबोळी जरांगे सारखीच करत होती बघा त्याचा, कारण त्याचा विषय घ्यावा ही त्याची लायकीच नाहीये. तर निक्की तांबोळी ना जरांगे सारखी होती बघा, काही बोलायचं काही बोलायचं, जसा जरांगे बोलतो ना काहीही बोलतो बघा, काहीही बोलतो. काय झालं निक्की तांबोळीचं, समाजामध्ये तर रोष आहेच आहे तिच्या विरोधात मध्ये, परंतु पडली ना टॉप 3 मध्ये सुद्धा नाही गेली, कळलं ना? तशीच अवस्था या जरांगेची होणार आहे. आणि सूरजने काय केलं, कुणाला काय, त्यालाही लोकांनी बोलले, तिथे तर बोललेच पण बाहेरही लोक त्याला बोलत होते, त्याने लक्ष दिलं नाही आणि तो पोचला तिथे. म्हणजे अशाच पद्धतीत Devendra fadnavis करतायत, कुणाला काय बोलायचं नाही ते बोला, त्यांचं काम ते करतायत, ते कुणालाही उलट उत्तर देत नाही. त्याच पद्धतीत जसं सूरजने काम केलंय त्याच पद्धतीत मध्ये जसं निक्कीने आणि अरबाजने सूरजला हिनवलं, त्याच पद्धतीमध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे काय करतायत, एकनाथ शिंदे साहेबांना हिनवतायत सारखं सारखं, कोण येतो मिंदे गट काय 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 काय, परंतु शिंदे साहेब मात्र भाषे त्यांची जीभ ढळू देत नाही त्यांच्यावर बोलताना, काय बोलायचं ते बोला, मी माझं काम करत राहणार. आणि जसं निकी तांबोळीचं झालंय ना, जसं अरबाजचं झालंय ना, लोकांनी उचलून फेकलं त्यांना, त्यांचा जो माजोरडेपणा होता. म्हणजे काय होतं यांचं की सूरज बघा, आता मी इथं उदाहरण देणार म्हणजे देणार, यस राजकारण्यांसोबत सूरजचे उदाहरण देणारच मी. काय झालं, शिंदे साहेबांची म्हणजे शेतकऱ्यांचा मुलगा, एक गरीब घरातला मुलगा, आमदार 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 झालेला, ह्याच्या पलीकडे राजकीय पार्श्वभूमी त्यांचे वडील किंवा कोण असं काही नाही राजकारणात. इकडे एकीकडे पाहिलं तर काय झालं, बाळासाहेबांनी एवढं मोठं विश्व निर्माण करून ठेवलेलं, बरोबर ना? मग आता जसं सूरजचं कसं झालं की बाबा तो पोरगा पण त्याच्या त्याच्या हिमतीवर आलेला, त्याचे तो शॉर्ट व्हिडिओ बनवून लोकांना हसवणं वगैरे काय असेल त्याच्या क्षेत्रात मध्ये. आता अरबाज आणि निक्की हे काय इंडस्ट्रीमधनं Show जिंकून आलेले किंवा Show मध्ये गेलेले, रियालिटी Show मध्ये, निक्कीने नाही का खतरो के खिलाडी केला, हिंदी बिग बॉस केला, त्या भारतीच्या Show मध्ये गेला होता, गेली होती, अरबाजने पण स्पीड्स विला केला, म्हणजे असे Show करून आलेले आणि स्वतःला आम्ही एवढे देखणे, आम्ही एवढं सगळं काही आमच्याकडे असताना माजोरडेपणा केला तिथं, त्याला सारखं सारखं हिनवलं. काय झालं, समाजाच्या लक्षात आली ती बाब आणि त्यांनी उचलून फेकले त्यांना. त्याच पद्धतीत आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेलाही तसंच डावलणार आहेत लोक. आणि जसा सूरज ट्रॉफी घेऊन गेलाय ना, त्याच पद्धतीत शिंदे साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील, एवढं लक्षात ठेवा. कारण तो माणूस सुद्धा त्यांना जे हिनवत होते ना, की ज्या वेळेला ते मुख्यमंत्री झाले होते, ज्या वेळेला ते माध्यमांच्या समोर यायचे, त्यावेळेला त्यांना थोडंसं अडखळत असतील. कारण या ठाकरे घराण्यानी म्हणजे उद्धव ठाकरेंनी यांनी त्यांना कधी माध्यमांच्या समोर येण्याचा चान्सच दिला नाही, येऊच दिला नाही. हम करो से कायदा.
थोडेसे ते त्यावेळेला गोंधळले होते, परंतु आता जर बघितलं ना, हा, आणि त्याचं श्रेय हे नक्कीच Devendra fadnavis साहेबांना दिलं जाईल की त्यांनी साथ नाही सोडली, अगदी शिंदे साहेबांच्या पावलावर पाऊल देऊन उभे राहिले, त्यांना कुठंच एकट्याला सोडलं नाही. त्यामुळं अशाच पद्धतीत त्या जरांगेची पण अवस्था होणार आहे. अशाच पद्धतीत त्या वाकड्याची तर काय, वाकड्या तर विषयच नाही. वाकड्या कोण आहे माहितीये का बिग बॉस मधला? अरबाज खान, तो अरबाज पटेल. वाकड्या म्हणजे अरबाज पटेल आहे बघा. हा, आणि जरांग्या म्हणजे निक्की, आणि जान्हवी म्हणजे कोण आहे माहितीये का? वैभव आणि जान्हवी, ते हे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे. असंच होणार आहे यांचं पण. नाही ती पण कशी करायची नाही का, कांत तांडव जान्हवी, असेच बाहेर पडणार आहेत. लक्षात घ्या. तर नक्कीच सत्याचा विजय होत असतो. आणि सूरज, तुला महाराष्ट्राच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा भावा. असाच पुढे जा आणि असाच जाशील तू पुढं नक्की. फक्त आता महाराष्ट्राच्या जनतेला माझी विनंती आहे, तसं त्याचं पालकत्व बऱ्याच जणांनी स्वीकारले, म्हणजे जे शोचे कोणीतरी आहेत, मला नाव नाही सांगता येणार आहे त्यांचं, त्यांनी सुद्धा स्वीकारले. त्याचबरोबर पॅडीदादांनी त्याला खूप मदत केली शोमध्ये असताना सुद्धा, आणि त्यांनी सांगितलं बाहेर सुद्धा मी त्याच्यासोबत राहणार. नक्कीच या लोकांना माझी एक विनंती असेल इंडस्ट्रीमधल्या, की मराठी इंडस्ट्रीमधल्या लोकांना माझी विनंती असेल की त्याची रानू मंडल होऊ देऊ नका. ते लेकरू फार कष्टात ना, आणि तो रानू मंडल सारखा नाही, पण तो फार भोळा बाबडा आहे. रानू मंडलला जेवढं घमंड होतं, गर्व होता, आज तो याला गेलाय, खंडोबाला गेलाय. अक्षरशः तो प्रत्येकाच्या सोबत सेल्फी काढतो. एवढी गर्दी, एवढी गर्दी तिथे, पण तो कुणालाही हिनवत नाहीये. की जसं रानू मंडलला एकेकाळी ज्या वेळेला फेम मिळालं, नाव मिळालं, त्यावेळेला ती अशी हिनवत होती लोकांना, तसा तो कधीच करणार नाही. परंतु तरीही इंडस्ट्रीमधल्या लोकांना विनंती आहे की त्याच्यासोबत तसा डाव खेळू नका, म्हणजे झालं. कारण बऱ्याच जणांच्या डोळ्यात तो खुपायला लागला की तो फुकट फाकट आलाय, तर असं म्हणता येणार नाही. त्याने त्याचं सातत्य, त्याने कोरोना काळामध्ये जे आपल्याला हसवलं हेही विसरता येणार नाही. की अगदी जरा तो तस म्हणजे त्याच्यामध्ये काही नव्हतंच तर आपण का त्याचे व्हिडिओ बघत होते, नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी होतं. आणि खरा सूरज कसा आहे हे ते बिग बॉसमध्ये गेल्यानंतर आपल्याला समजलं. तर मला वाटतं बिग बॉसमध्ये जर खरा व्यक्ती कोणी वागला असेल, सगळे मी म्हणत नाहीये, म्हणजे निकिता फेक वागलीच आहे, अरबाज तिच्यापेक्षा फेक वागला, वैभव जे काय वागला त्याला त्याचं भोगावं लागतंय, तो अजूनही पश्चाताप करतो, तो पोरगा तसा नाही, परंतु तिथे गेल्यानंतर तो चुकीच्या लोकांच्या, बघा हे फार महत्वाचं आहे की तुम्ही कुणाच्या सोबत राहता, संगत कुणाची आहे हे फार महत्वाचं आहे. सूरज कुणाच्या सोबत होता? पॅडी दादांच्या. म्हणजे ही डीपी असेल, पॅडी असेल, या लोकांची जी टीम होती ना, ही म्हणजे कुठेतरी थोडी खऱ्याला धरून होती. आणि जी अपोजिट टीम होती ती म्हणजे खोटं खोटं, आकांत तांडव, आघावपणा, रगीलपणा, मुद्दामून कुणाला तरी हीन समजायचं, अपमान करायचा, त्यांच्या भाषेवर त्यांचं कंट्रोल नाही, त्यांच्या शब्दांवर त्यांचं कंट्रोल नाही, कुणाला काहीही म्हणायचं. काय झालं? लक्षात ठेवा, आता कोणीतरी जरांगेचं नाव घेतलं त्याला मला सांगायचंय निक्की, तू मी सांगितलं त्या पद्धतीमध्ये लक्षात ठेवा की निक्की तांबोळीने एवढी गरळ ओकली, हा, परंतु तिला बी टीम मधल्या लोकांनी उत्तर दिली नाही तिच्या पद्धतीमध्ये, भुकू द्या तिला म्हटले. जसं म्हणजे काय झालंय माहिती का, हा गरळ ओकतोय कुणाच्या माध्यमातून? मनोज जरांगे म्हणजे ए टीम झाला बिग बॉस मधली, आणि Devendra fadnavis आणि शिंदे साहेब म्हणजे बी टीम झालेत. ही लोक त्यांना उत्तरं देत नाहीत. बघ तुला काय बघायचं ते, त्यांना माहिती आहे काय होणार आहे ते. समाजाला दिसतंय चित्र सगळं, याला किती माजोरडेपणा करायचा तो करू द्या, समाजाचे डोळे झाकलेले नाहीये. त्यामुळं नक्कीच त्याच पद्धतीत, कारण ग्रामीण भागातली मी पण आहे, त्यामुळं मलाही ज्या वेळेला मी माझ्या नातेवाईकांशी बोलते, माझ्या मित्र मैत्रिणींशी बोलते, त्यावेळेला हे त्यांच्या मनातल्या भावना कळतायत ना की अरे शक्यच नाही, पहिलं आम्ही त्याच्यासोबत होतो, पण नाही आता कळून येतंय त्याचं जे वागणं बोलणं ते फार घमेंडी, गर्विष्ठ आणि फार त्याला स्वतःवर काय माहिती नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं एक तुम्हाला हे देऊ का उदाहरण, लक्षात घ्या, गर्दी किती आहे ना त्याला महत्व देऊ नका, त्या गर्दीतले माणसं याच्यासोबत किती आहेत ना त्याला महत्व द्या. हा, हे फार महत्वाचं आहे. किती गर्दी आहे ना याला स्वीकारतीये का, ती गर्दी याच्यासोबत का आहे, मी वारंवार सांगत असते, याचा अभ्यास करा. आणि तेच तर लक्षात ठेवा, सातत्य सोडू नका. कोण काय म्हणतं, कोण किती हिनवतं याच्याकडे लक्ष देऊ नका. नक्कीच विजय हा तुमचा असतो आणि खरं कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते लपल्या जात नाही. खरं खरं असतं आणि ते अगदी समोर येत असतं. तर इंडस्ट्रीमधल्या लोकांनाही सांगायचंय, पोट दुखवून घेऊ नका, जळजळ मळमळ करून घेऊ नका. एखादा जर आणखी एखादा दादा कोंडगे येत असेल ना तर त्याचं स्वागत करा, तोही अशा गरीब घरात येत असेल तर. आणि नक्की सूरज, तुझं नवीन रूप आम्हाला बघायला नक्कीच आवडेल आणखी. आणि नक्कीच तू जो तुझा प्रवास आहे तो वरच जाणार आहे, तो खाली येणार नाही, कारण महाराष्ट्राच्या जनतेचा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. कारण सर्वसामान्यांचा आशीर्वाद हा फार महत्वाचा असतो, तर हे फार महत्वाचं आहे.
सो चला, प्रयत्न करेल परत परत <laughs> लाईव्हला यायचा. उपवास पण आहे आणि मला नाही जास्त, मी खिचडी वगैरे या गोष्टी नाही मी खाते जास्त, त्याच्यामुळं थोडी थकलेली असते, एनर्जी नसते मला बोलण्यासाठी माझ्यामध्ये, त्याच्यामुळं पण लाईव्हला यायला मी आता एवढंसं बोलले तरी मला हे दुखायला लागलं. <laughs> सो असं होतंय मला. सो हरकत नाही, बोलूया आपण. अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीदवाक्य आहे आणि त्याप्रमाणे मी माझं मत मांडत असते निडरपणे आणि ते मांडत राहणार. सो हरकत नाही. जय माता दी. जाऊ द्या, जाऊ द्या. <laughs> भाऊ पिक्चर जाऊ नका, जाऊ द्या आता बोलले. चला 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 चला, हे सांगितलेलंच आहे तुम्हाला. चला, सो हरकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.